सर्व दुःखांचा अंत श्रीमद् भगवद् गीता सार. अर्जुनाचा विषाद, दुःखाची सुरुवात. या जगात असा एकही माणूस नाही ज्याच्या आयुष्यात दुःख आलेले नाही. कोणाचं दुःख पैशाचं असतं, कोणाचं नात्यांचं, कोणाला आरोग्याची चिंता असते तर कोणाला भविष्याची भीती सतावत असते. सगळ्यांच्या मनात कधी ना कधी एकच प्रश्न उभा राहतो, हे दुःख कधी संपणार? आजपासून हजारो वर्षांपूर्वी हाच प्रश्न एका महान योद्ध्याच्या मनात निर्माण झाला होता. त्या योद्ध्याचं नाव होतं अर्जुन. आणि त्या प्रश्नातून जन्म झाला श्रीमद भगवद्गीतेचा. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर दोन प्रचंड सैन्य एकमेकांसमोर उभी होती. युद्ध सुरू व्हायला काही क्षणच उरले होते. शंखनाद झाले होते. अशा वेळी अर्जुन, जो आजपर्यंत कधीही युद्धापासून मागे हटला नव्हता, अचानक कमकुवत झाला. त्याचे हात थरथर कापू लागले, धनुष्य हातातून खाली पडलं आणि डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. अर्जुन आपल्या सारथी श्रीकृष्णाला म्हणतो, ज्यांच्यासाठी मी हे राज्य हवं होतं तेच लोक आज माझ्यासमोर उभे आहेत. माझे गुरु, माझे काका, माझे नातेवाईक. त्यांच्यावर शस्त्र उचलून मला काय मिळणार आहे? राज्य मिळालं, पण नाती तुटली तर त्याचा उपयोग काय? मी हे युद्ध जिंकलो तरी आतून हरलेला असेन. इथे अर्जुन फक्त योद्धा राहत नाही, तो प्रत्येक सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करतो. आज आपणही असंच म्हणतो, पैसा आहे पण समाधान नाही, लोक आहेत पण एकटेपणा आहे, सगळं असूनही मन शांत नाही. गीतेचा पहिला अध्याय म्हणजे उपायांचा अध्याय नाही, तो दुःख स्वीकारण्याचा अध्याय आहे. श्रीकृष्ण लगेच उपदेश करत नाहीत. ते आधी अर्जुनाच्या दुःखाचं मूळ ओळखतात. दुःख बाहेरून येत नाही, ते मनातून जन्म घेतं. आपण ज्या गोष्टींना फार घट्ट धरून ठेवतो त्यालाच गीतेत आसक्ती म्हटलं आहे. जिथे आसक्ती असते तिथे अपेक्षा निर्माण होतात आणि अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत की दुःख अपरिहार्य बनतं. अर्जुनाचं दुःख नात्यांमुळे होतं, शरीराच्या भीतीमुळे होतं आणि परिणामांच्या चिंतेमुळे होतं. हेच आज आपल्या आयुष्यातही घडतं. आपण लोकांशी, वस्तूंशी, पदांशी, ओळखीशी इतके जोडले जातो की त्यांच्याविना आपण स्वतःला अपूर्ण समजतो. तेव्हाच श्रीकृष्ण अर्जुनाला पहिला मूलभूत सत्य सांगतात, तू ज्यांच्यासाठी शोक करतोयस ते शरीर आहेत. आत्मा कधीच मरत नाही. जसा माणूस जुने कपडे टाकून नवे कपडे घालतो, तसाच आत्मा जुने शरीर सोडून नवं शरीर धारण करतो. आपलं दुःख यासाठी वाढतं कारण आपण स्वतःला फक्त शरीर समजतो. कोणी अपमान केला तर दुःख होतं, कोणी सोडलं तर दुःख होतं, पैसा गेला तर दुःख होतं. कारण आपली ओळख आपण बाह्य गोष्टींशी जोडलेली असते. गीता स्पष्ट सांगते, तू शरीर नाहीस, तू आत्मा आहेस. आणि जो माणूस स्वतःला आत्मा म्हणून ओळखतो त्याचं दुःख हळूहळू कमी होत जातं. भीतीचं मूळ काय आहे हे श्रीकृष्ण अर्जुनाला विचारायला लावतात. मृत्यूची भीती, अपयशाची भीती, लोक काय म्हणतील याची भीती, या सगळ्यांचं मूळ एकच आहे, अज्ञान. आपण कोण आहोत हे न समजल्यामुळे भीती निर्माण होते. अर्जुन म्हणतो, मी हे युद्ध करू शकत नाही. तेव्हा श्रीकृष्ण सांगतात, हे दुर्बलतेचं लक्षण आहे. कारण कर्तव्यापासून पळ काढल्याने कधीच शांती मिळत नाही, उलट मनातला गोंधळ वाढत जातो. आज आपणही अनेकदा जबाबदाऱ्यांपासून पळतो. मला जमत नाही, माझ्यात ताकद नाही, हे माझ्यासाठी नाही असं आपण स्वतःलाच सांगतो.
पण गीता म्हणते, तू कमजोर नाहीस, तू फक्त स्वतःला विसरलेला आहेस. गीतेचा पहिला अध्याय आपल्याला एवढंच शिकवतो की दुःख नाकारू नका, त्याकडे पाठ फिरवू नका, दुःख समजून घ्या. कारण जो माणूस आपल्या दुःखाला समजून घेतो तोच त्याच्या पलीकडे जाऊ शकतो. हा गीतेचा पहिला टप्पा आहे. इथून पुढे श्रीकृष्ण कर्म, भक्ती आणि ज्ञानाच्या माध्यमातून दाखवतात की माणूस या संसारात राहूनही दुःखमुक्त कसा होऊ शकतो. कर्मयोग, दुःख न निर्माण करता कर्म कसं करायचं. अर्जुनाचा विषाद ऐकल्यानंतर श्रीकृष्ण त्याला पळून जाण्याचा मार्ग दाखवत नाहीत. ते त्याला वास्तव स्वीकारायला शिकवतात. कारण जीवनात कर्म टाळता येत नाही. श्वास घेणंही एक कर्म आहे, विचार करणंही कर्म आहे. माणूस कर्म केल्याशिवाय एक क्षणही राहू शकत नाही. मग प्रश्न असा उरतो की जर कर्म अपरिहार्य आहे तर दुःख का होतं? गीता इथे अतिशय स्पष्ट उत्तर देते. दुःख कर्मामुळे होत नाही, दुःख कर्माच्या अपेक्षेमुळे होतं. आपण काम करतो तेव्हा मनात काहीतरी हवं असतं, मान हवा असतो, यश हवं असतं, लोकांनी आपली प्रशंसा करावी असं वाटतं. आणि हीच अपेक्षा हळूहळू आपल्याला बांधून ठेवते. कर्म झालं पण अपेक्षा पूर्ण झाली नाही की मन अस्वस्थ होतं. तिथूनच दुःखाची सुरुवात होते. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, तू कर्म कर, पण फलावर हक्क ठेवू नकोस. हा कर्मयोगाचा पाया आहे. याचा अर्थ असा नाही की परिणामाबद्दल विचारच करू नकोस. याचा अर्थ एवढाच आहे की परिणाम तुझ्या हातात नाही, तुझ्या हातात आहे फक्त प्रयत्न. आज आपण बहुतेक वेळा उलट करतो, परिणामावर लक्ष केंद्रित करतो आणि कर्माकडे दुर्लक्ष करतो. यश मिळेल की नाही, लोक काय म्हणतील, फायदा होईल की तोटा, या विचारांमध्ये आपण कर्म करताना आधीच थकून जातो. कर्मयोग सांगतो, पूर्ण लक्ष कर्मावर ठेव. जे काम समोर आहे ते प्रामाणिकपणे कर. मन वर्तमानात ठेव. भविष्याच्या भीतीने वर्तमान बिघडवू नकोस. अर्जुनाचं युद्ध हे त्याचं कर्तव्य होतं. तो योद्धा होता. अन्यायाविरुद्ध उभं राहणं हे त्याचं धर्मकर्म होतं. पण तो युद्धापासून पळ काढू पाहत होता, कारण तो परिणामांच्या जाळ्यात अडकला होता. आपल्या आयुष्यातही हेच घडतं. आपण योग्य ते काम करायचं टाळतो, कारण परिणामाची भीती वाटते, अपयशाची, टीकेची, नुकसानाची. पण गीता सांगते, कर्तव्य टाळणं हे कधीच शांती देत नाही. कर्मयोग म्हणजे निष्काळजीपणा नाही. कर्मयोग म्हणजे जबाबदारीनं, पूर्ण समर्पणानं काम करणं, पण अहंकार न ठेवता. काम माझ्यामुळेच झालं ही भावना जिथे येते तिथे अहंकार निर्माण होतो, आणि जिथे अहंकार असतो तिथे दुःख हमखास येतं. श्रीकृष्ण म्हणतात, तू निमित्त आहेस, कर्ता होण्याचा हट्ट सोड. जेव्हा माणूस स्वतःला सर्व काही करणारा समजतो तेव्हा अपयश आलं की तो पूर्णपणे कोसळतो. पण जो स्वतःला निमित्त मानतो तो स्थिर राहतो. कर्मयोग माणसाला समत्व शिकवतो. यश आलं तरी उन्माद नाही, अपयश आलं तरी निराशा नाही, कारण दोन्ही तात्पुरती आहेत. आज जे आहे ते उद्या बदलणारच आहे. आपण काम करताना सतत तुलना करतो. तो पुढे गेला, मी मागे राहिलो. त्याला मिळालं, मला नाही. तुलना ही दुःखाची मोठी कारणं आहे. कर्मयोग सांगतो, तुझी वाट वेगळी आहे. दुसऱ्याच्या वाटेशी स्वतःची तुलना करू नकोस. शांत मनानं केलेलं कर्मच शुद्ध कर्म ठरतं.
घाई, चिडचिड, अस्वस्थता यातून केलेलं काम मनावर ओझं बनतं. कर्मयोग आपल्याला आतून हलकं करतो. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, कर्म सोडू नकोस, पण आसक्ती सोड. काम कर, पण त्यात अडकू नकोस. जेव्हा कर्म साधना बनतं, तेव्हा दुःख आपोआप कमी होत जातं. आजच्या जीवनात कर्मयोगाचा अर्थ फार साधा आहे. जे समोर आहे ते पूर्ण प्रामाणिकपणे कर. घरात असशील तर घरची जबाबदारी, कामावर असशील तर काम, बोलताना सत्य, वागण्यात संयम, अपेक्षा कमी आणि प्रयत्न पूर्ण. कर्मयोगाचा सराव हळूहळू मन शांत करतो. जेव्हा मन शांत होतं, तेव्हा दुःखाची तीव्रता कमी होते. समस्या असतात, पण त्या मनाला हादरवत नाहीत. गीतेचा हा दुसरा टप्पा आपल्याला हे शिकवतो की दुःख नष्ट करण्यासाठी संसार सोडण्याची गरज नाही, दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. कर्माकडे पाहण्याची दृष्टी बदलली की जीवन बदलायला सुरुवात होते. भक्तियोग, मन स्थिर आणि शांत कसं करायचं? कर्मयोग माणसाला योग्य दिशा देतो, पण मन अजूनही अस्थिर राहतं. कारण बाहेरचं कर्म जरी नीट झालं तरी आतलं मन सतत धाव घेत असतं. चिंता, अपेक्षा, भीती आणि आठवणी या सगळ्या मनाला शांत बसू देत नाहीत. म्हणून गीता भक्तियोग सांगते. भक्तियोग म्हणजे पळ काढणं नाही, तर मनाला आधार देणं आहे. भक्तीचा अर्थ अनेकांना फक्त पूजा, जप, उपवास असा वाटतो, पण गीतेतली भक्ती याहून खोल आहे. भक्ती म्हणजे संपूर्ण मन एका सत्याशी जोडणं. जेव्हा मन अनेक गोष्टींमध्ये अडकलेलं असतं, तेव्हा ते अशांत राहतं आणि जेव्हा ते एका केंद्रावर स्थिर होतं, तेव्हा शांत होतं. श्रीकृष्ण सांगतात, मन जिथे वारंवार जातं तिथेच माणूस आतून अडकतो. विषयांमध्ये अडकलेलं मन कधीही समाधान देत नाही. म्हणून मनाला हळूहळू उच्च विचारांकडे वळवणं आवश्यक आहे. भक्तियोग माणसाला अहंकारातून बाहेर काढतो. मीच सगळं करतो, माझ्यामुळेच सगळं घडतं, ही भावना हळूहळू सैल होते. जेव्हा माणूस सर्व काही एका उच्च शक्तीकडे अर्पण करतो, तेव्हा मनावरचं ओझं हलकं होतं. आपल्या आयुष्यात आपण सगळं स्वतःच्या नियंत्रणात ठेवायचा प्रयत्न करतो. नातं, भविष्य, परिणाम, लोकांची मतं, पण सगळं आपल्या हातात नसतं. हे जेव्हा मन स्वीकारतं, तेव्हा आत एक वेगळीच शांती निर्माण होते. भक्तियोग हे स्वीकारायला शिकवतो. श्रीकृष्ण म्हणतात, जो माणूस सर्व कर्म मला अर्पण करतो आणि परिणाम माझ्यावर सोडतो, त्याचं मन स्थिर राहतं. याचा अर्थ असा नाही की प्रयत्न करायचा नाही. प्रयत्न पूर्ण करायचा, पण चिंता वाहून न्यायची. मन अस्थिर का राहतं याचं एक मोठं कारण म्हणजे भीती. काहीतरी गमावण्याची भीती, अपयशाची भीती, एकटेपणाची भीती. भक्तियोगात माणूस शिकतो की आपण एकटे नाही, कुणीतरी आपल्यासोबत आहे, आपल्याला धरून ठेवणारी शक्ती आहे. ही भावना मनाला आधार देते. भक्ती म्हणजे आंधळा विश्वास नाही, ती अनुभवातून येते. जेव्हा माणूस मनापासून प्रार्थना करतो, तेव्हा तो स्वतःशी प्रामाणिक होतो. मनातलं ओझं शब्दांमधून बाहेर पडतं, त्यामुळे मन हलकं होतं. श्रीकृष्ण भक्ताच्या लक्षणांबद्दल सांगतात, जो कुणाचा द्वेष करत नाही, जो सर्वांबद्दल करुणा ठेवतो, जो सुख दुःखात समभाव राखतो, तो खरा भक्त आहे. ही भक्ती मन स्वच्छ करते. आज आपण अनेकदा चिडचिडे असतो, कारण मनात साठलेला राग, असूया, अपेक्षा बाहेर पडत नाहीत.
भक्तियोग या भावनांना वितळवतो. जेव्हा मन मोकळं होतं तेव्हा शांतता नैसर्गिकरित्या येते. भक्तियोग म्हणजे रोज थोडा वेळ स्वतःकडे पाहणं. मन कुठे अडकलंय, कशाची भीती वाटते, कशावर आपण जास्त अवलंबून आहोत हे समजून घेणं. ही जागरूकता हळूहळू मन स्थिर करते. श्रीकृष्ण सांगतात, ज्याचं मन माझ्यात स्थिर आहे त्याला मी उचलून धरतो. याचा अर्थ असा नाही की अडचणी येणार नाहीत. अडचणी येतात, पण त्या माणसाला तोडत नाहीत. आत एक आधार तयार झालेला असतो. भक्तियोग माणसाला एकटेपणातून बाहेर काढतो. तो मनाला सांगतो की जीवनात संघर्ष असतील, पण तू त्यात एकटा नाहीस. ही भावना दुःखाची तीव्रता कमी करते. आजच्या जीवनात भक्तियोग फार साध्या पद्धतीने जगता येतो. दिवसाची सुरुवात शांत विचाराने करणं, जे मिळालं त्याबद्दल कृतज्ञता ठेवणं, जे हाताबाहेर आहे ते सोडून देणं आणि मनाला वारंवार आठवण करून देणं की सगळं माझ्या इच्छेप्रमाणे होणं शक्य नाही. भक्तियोगामुळे मन हळूहळू मऊ होतं, कठोर अपेक्षा सैल होतात आणि जिथे अपेक्षा कमी होतात तिथे दुःख आपोआप कमी होत जातं. गीतेचा हा तिसरा टप्पा आपल्याला शिकवतो की दुःख संपवण्यासाठी फक्त योग्य कर्म पुरेसं नाही, मनालाही आधार हवा असतो. भक्ती हा तो आधार आहे जो माणसाला आतून स्थिर करतो. ज्ञानयोग अहंकार, भीती आणि अज्ञानाचा अंत. कर्मयोग माणसाला योग्य कर्म शिकवतो, भक्तियोग मनाला आधार देतो, पण माणसाच्या दुःखाचं मूळ अजून खोल असतं. त्या मुळाचं नाव आहे अज्ञान. आपण कोण आहोत हे न कळणं म्हणजे अज्ञान, आणि या अज्ञानातूनच अहंकार, भीती आणि असुरक्षितता जन्म घेतात. ज्ञानयोग या अज्ञानाचा अंत करतो. ज्ञान म्हणजे फक्त माहिती नाही. ग्रंथ वाचणं, शब्द पाठ करणं म्हणजे ज्ञान नाही. ज्ञान म्हणजे अनुभवातून उमगलेलं सत्य. स्वतःकडे पाहण्याची स्पष्ट दृष्टी म्हणजे ज्ञान. गीता सांगते, जो माणूस स्वतःला ओळखतो त्याचं दुःख आपोआप कमी होतं. अहंकार म्हणजे स्वतःला शरीर, नाव, पद, भूमिका यांच्याशी पूर्णपणे जोडून घेणं. मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर आपण बहुतेक वेळा बाह्य गोष्टींमध्ये शोधतो. मी हे आहे, मी ते आहे. पण हे सगळं बदलणार आहे. जे बदलतं ते कायमस्वरूपी आधार देऊ शकत नाही. ज्ञानयोग सांगतो, तू जे काही पाहतोयस, अनुभवतोयस ते तू नाहीस. विचार येतात, जातात, म्हणजे तू विचार नाहीस. भावना बदलतात, म्हणजे तू भावना नाहीस. शरीर बदलतं, म्हणजे तू शरीर नाहीस. जो या सगळ्यांचा साक्षी आहे तोच तू आहेस. ही जाणीव हळूहळू अहंकाराला सैल करते. मीच सगळं करतो, माझ्यामुळेच सगळं घडतं, ही भावना कमी होते. जेव्हा अहंकार कमी होतो तेव्हा दुखावलं जाण्याची शक्यता कमी होते, कारण दुखावलं जाणं हे अहंकाराशी जोडलेलं असतं. भीतीचं मूळही अज्ञानातच असतं. आपण जे आहोत ते हरवेल याची भीती वाटते. शरीर जाईल, ओळख जाईल, नाती तुटतील, सुरक्षितता निघून जाईल.
पण ज्ञानयोग सांगतो, जे खरं आहे ते कधीच हरवत नाही. मृत्यूची भीती माणसाला आतून हादरवते, पण गीतेनुसार मृत्यू हा अंत नाही, तो फक्त बदल आहे. जसं झोपेत शरीर विश्रांती घेतं, तसाच मृत्यू आत्म्याचा प्रवास आहे. ही समज मनात खोलवर रुजली की भीतीची पकड सैल होते. ज्ञानयोग माणसाला समत्व शिकवतो. सुख आलं तरी वाहवत जाऊ नकोस, दुःख आलं तरी कोसळू नकोस, कारण दोन्ही तात्पुरती आहेत. जे कायम आहे ते त्याच्या पलीकडे आहे. ही दृष्टी माणसाला स्थिर करते. आपण दुःखाला घट धरून ठेवतो, कारण आपण त्याला स्वतःशी जोडतो. माझं दुःख, माझी वेदना, माझी समस्या. पण ज्ञानयोग सांगतो, समस्या आहेत, पण तू समस्या नाहीस. वेदना आहेत, पण तू वेदना नाहीस. ही जाणीव आल्यावर मनाला एक अंतर मिळतं. त्या अंतरातून शांती निर्माण होते. समस्या असतात, पण त्या मनावर पूर्ण ताबा घेत नाहीत. ज्ञानयोगात सतत आत्मपरीक्षण आवश्यक आहे. मी सध्या कशाशी स्वतःला जोडून घेतलं आहे? यशाशी, अपयशाशी, नात्यांशी की शरीराशी? ही जागरूकता हळूहळू मनाला मोकळं करते. श्रीकृष्ण सांगतात, जो माणूस विवेकाने पाहतो तो बंधनातून मुक्त होतो. विवेक म्हणजे काय कायम आहे आणि काय क्षणिक आहे यामधला फरक ओळखणं. जे क्षणिक आहे त्यावर संपूर्ण आयुष्य उभं केलं तर दुःख अटळ आहे. ज्ञानयोग माणसाला बाहेरून काही मिळवायला सांगत नाही, तो आत वळायला सांगतो. जेव्हा माणूस आत पाहतो तेव्हा त्याला कळतं की शांती बाहेर शोधण्याची गरजच नव्हती. गीतेचा हा चौथा टप्पा आपल्याला शिकवतो की दुःख संपवण्यासाठी फक्त कर्म बदलणं किंवा भक्ती करणं पुरेसं नाही, स्वतःला ओळखणं गरजेचं आहे. जेव्हा अज्ञान संपतं तेव्हा अहंकार, भीती आणि असुरक्षितता आपोआप कमी होतात. सर्व दुःखांचा अंत, मुक्त आणि स्थिर जीवनाचा मार्ग. गीतेचा उद्देश माणसाला संसार सोडायला सांगणं नाही. गीतेचा उद्देश माणसाला संसारात राहूनही मुक्त कसं व्हायचं हे शिकवणं आहे. अर्जुन युद्धभूमी सोडत नाही, पण त्याचं मन बदलतं. बाहेरचं जीवन तसंच राहतं, पण आतला गोंधळ संपायला सुरुवात होते. हाच गीतेचा खरा संदेश आहे. दुःख पूर्णपणे संपेल का, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतो. गीता सांगते, जीवनात घटना थांबत नाहीत. नुकसान होईल, अपयश येईल, प्रिय व्यक्ती दूर जातील, शरीर बदलत जाईल. पण दुःखाची तीव्रता कमी होऊ शकते आणि काही क्षणांसाठी नव्हे तर कायमस्वरूपी. हे शक्य होतं जेव्हा माणूस योग्य दृष्टीने जगायला शिकतो. कर्मयोग माणसाला शिकवतो की काम करणं टाळू नकोस, पण परिणामाशी बांधून घेऊ नकोस. भक्तियोग मनाला आधार देतो आणि एकटेपणातून बाहेर काढतो. ज्ञानयोग माणसाला स्वतःची खरी ओळख करून देतो. हे तिन्ही मार्ग वेगवेगळे नाहीत, ते एकाच सत्याकडे जाणारे तीन टप्पे आहेत. जेव्हा माणूस कर्म करताना आसक्ती सोडतो तेव्हा त्याचं मन हलकं होतं.
जेव्हा तो परिणाम उच्च शक्तीवर सोडतो तेव्हा चिंता कमी होते आणि जेव्हा तो स्वतःला शरीर, नाव, ओळख यांच्या पलीकडे ओळखतो तेव्हा भीती आपोआप गळून पडते. गीतेनुसार मुक्त माणूस कोण असतो हे श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात. जो कुणाचाही द्वेष करत नाही, जो कोणालाही दुखावण्याची इच्छा ठेवत नाही, जो सुख दुःखात समत्व राखतो तो मुक्त आहे. मुक्ती म्हणजे डोंगरात जाऊन बसणं नाही. मुक्ती म्हणजे परिस्थिती बदलली तरी मन न ढळणं. आपण बहुतेक वेळा सुखासाठी धाव घेतो आणि दुःखापासून पळ काढतो. पण गीता सांगते, दोन्ही येणारच आहेत. त्यांना रोखण्याचा प्रयत्न केल्याने मन अजून अस्वस्थ होतं. त्यांना स्वीकारल्याने मन स्थिर होतं. स्वीकार म्हणजे शरणागती नाही, स्वीकार म्हणजे वास्तवाशी संघर्ष न करणं. सर्व दुःखांचा अंत म्हणजे भावना नष्ट होणं नाही. वेदना येणार नाहीत असं गीता सांगत नाही, पण त्या वेदना मनावर राज्य करणार नाहीत ही स्थिती गीता दाखवते. दुःख आहे, पण मी त्यात हरवत नाही, हीच मुक्ती आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला शेवटी सांगतात, तू उठ आणि कर्म कर, पण आतून जागा राहा. स्वतःला विसरू नकोस. बाहेर युद्ध असू दे, आत शांती ठेव. हा संदेश आजच्या माणसासाठी अधिक महत्त्वाचा आहे. आज आपण रोज काही ना काही संघर्ष करत असतो. नोकरी, पैसा, नाती, आरोग्य, भविष्य या सगळ्यात आपण स्वतःला विसरतो. गीता आपल्याला आठवण करून देते की जीवन जगण्याची दिशा बदलली तर दुःख आपोआप कमी होतं. दुःख संपवण्यासाठी आयुष्य बदलण्याची गरज नाही, दृष्टी बदलण्याची गरज आहे. जेव्हा दृष्टी बदलते तेव्हा अपेक्षा बदलतात. अपेक्षा बदलल्या की दुःख कमी होतं आणि जेव्हा अपेक्षा शून्याच्या जवळ जातात तेव्हा शांती स्थिर होते. गीतेचा अंतिम संदेश फार साधा आहे. जे आहे ते स्वीकार, जे करायचं आहे ते प्रामाणिकपणे कर आणि जे तुझ्या हातात नाही ते सोडून दे. यातच मनाची खरी मुक्ती आहे. अर्जुन युद्ध करायला उभा राहतो, पण तो आता घाबरलेला नसतो. त्याचं मन स्थिर असतं, कारण त्याला कळलेलं असतं की जीवन हे जिंकणं, हरणं नाही, तर योग्य रीतीने जगणं आहे. सर्व दुःखांचा अंत म्हणजे बाहेरच्या परिस्थिती संपणं नाही, आतल्या अज्ञानाचा अंत होणं आहे. जेव्हा अज्ञान संपतं तेव्हा दुःख आपोआप मागे पडतं. गीता इथे संपत नाही, ती प्रत्येकाच्या आयुष्यात रोज सुरू होते. प्रत्येक निर्णयात, प्रत्येक कृतीत, प्रत्येक स्वीकारात. जो या शिकवणीला हळूहळू जीवनात उतरवतो त्याच्यासाठी दुःख कायमचं राज्य करत नाही.